श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला पण स्वप्न पडत असतील, परंतु त्या स्वप्नाचा अर्थ तुम्हाला जर माहीत नसेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी असेल. तुम्हाला पण स्वप्नात पाणी दिसत असेल, मासे दिसत असतील किंवा साप दिसत असेल तर त्या स्वप्नाचा काय अर्थ आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. जगात सर्वात पहिला स्वप्नांचा ग्रंथ हा भारतात निर्माण झाला. चरकांनी स्वप्नांचे सात प्रकार सांगितले आहे आणि त्याचं अर्थ पण सांगितले आहे. त्यात वर्तमान स्थितीमुळे होणारे दृश्य हा पहिला अर्थ आहे. कल्पित साम्य, कफ, वा वात, पित्त या तीन दोषामुळे निर्माण होणारे स्वप्न असे ऐकून स्वप्नाचे सात प्रकार सांगितले आहे. एखादी व्यक्ती स्वप्नात अशा गोष्टी पाहते ज्याचा आपण कधीही विचार केला नसतो. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात स्वतःचे असं महत्त्व असतं. त्या स्वप्नाला प्रत्येक स्वप्नाला अर्थ असतो असं काही नाही, परंतु काही विशिष्ट स्थितीत पडलेल्या स्वप्नांना अर्थ असतो. स्वप्न तुम्हाला भविष्यातील काही घटनाबद्दल हे सूचित करत असतात. तर बघूया ते कोणते सूचित आहेत किंवा ते कोणते संकेत आहेत. तर स्वप्नशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात मासा दिसत असेल तर ते अत्यंत शुभ मानले जाते. मासा हा लक्ष्मीशी जोडला गेला आहे. कधी कधी मासा दिसणं शुभ मानलं जातं तर कधी कधी ते अशुभही मानलं जातं. एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात गोल्ड फिश दिसला तर त्या व्यक्तीला त्याचं प्रेम मिळणार आहे असं संकेत मिळत असतो. दुसरं, डॉल्फिन मासासुद्धा शुभ ठरले जाते. डॉल्फिन मासा जर स्वप्नात तुम्हाला दिसेल तर तुमचं नशीब उजळणार आहे असं सांगितलं जातं. जर स्वप्नात लहान रंगीबेरंगी मासे दिसले तर याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या काळात तुम्हाला मोठं यश नक्कीच मिळणार आहे. जर तुम्ही स्वप्नात मासेमारी करत असाल तर याचा अर्थ लवकरच तुम्ही नवीन गोष्ट करू शकता. म्हणजे तुम्ही एखादा जर बिझनेस करत असाल किंवा करायची इच्छा असेल तर तुम्ही त्या गोष्टीमध्ये लक नक्कीच तुम्हाला ती गोष्ट तुमच्यासाठी चांगली ठरणार आहे. शार्क मासा जर तुम्हाला स्वप्नात दिसला तर तो अशुभ मानला गेला आहे. तुम्हाला त्यामुळं नक्कीच काहीतरी हानी होण्याची शक्यता आहे किंवा ती व्यक्ती कर्जातही बुडू शकते. मृत मासा दिसला एक स्वप्नात, जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात एखादा मेलेला मासा दिसला तर तुम्हाला नुकसान होण्याची सुद्धा शक्यता समजली जाते. स्वप्न ही काही विशिष्ट परिस्थितीमध्ये पडलेले असतात, त्या स्वप्नाला अर्थ असतो. जसे की पहाटेची स्वप्न काहीतरी नक्कीच आपल्याला त्याच्यानुसार त्याच्या स्वप्नानुसार काहीतरी संकेत हे देत असतात. एखादे स्वप्न जर वारंवार पडत असेल तर त्या स्वप्नाला अर्थ असतो. पण तुम्ही जर दुपारी झोपलात आणि तुम्हाला स्वप्न पडले तर त्या स्वप्नाचा कुठलाही अर्थ नसतो. जर तुम्ही स्वप्नात स्वच्छ पाण्याची नदी पाहिली तर लवकरच शुभ संकेत आणि शुभ समाचार मिळणार आहेत.
तुम्ही हाती घेतलेलं काम नक्कीच पूर्ण होणार आहे आणि तुम्हाला हाती घेतलेल्या कामात सफलताही मिळणार आहे. स्वप्नात जर पावसाचं पाणी पाहिलं तर नक्कीच धनलाभ हा होऊ शकतो, परंतु तुम्ही जर स्वप्नात गढूळ पाणी पाहिले तर धनहानीही होऊ शकते. जर स्वप्नात तुम्ही पाणी पित असाल असं दिसेल तर असं समजा लवकरच तुमचा भाग्योदय होणार आहे, तुमची नक्कीच उन्नती होणार आहे. असं जर तुम्हाला दिसलं तर नक्की समजून जा तुमचं लवकरच भाग्योदय होणार आहे. नदी पाहिली जी पाण्याने भरलेली आहे, शांत आहे, स्वच्छ आहे तर असं समजा तुमच्या आयुष्यात स्थैर्य नक्कीच येईल. परंतु जर तीच का नदी जर कोरडी दिसली तर नक्कीच काहीतरी तुमच्या जीवनात अडचणी येण्याची शक्यता निर्माण होणार आहे. झोपेत पाहिलेल्या सर्व स्वप्नांना अर्थ असतो असं नाही, पण जेव्हा आपण गाढ झोपेत असतो आणि स्वप्न जर पहाटे तीन वाजल्यानंतर पडले तर त्या स्वप्नांना अर्थ असतो असं सांगितलं जातं. जर स्वप्नात तुम्ही अन्य किंवा आपले जर लग्न पाहिले तर ते शुभ आणि अशुभ संकेत देऊ शकते. स्वप्नात जर कुठली मुलगी लग्नाच्या कपड्यात तुम्हाला दिसली तर ते शुभ संकेत आहे. याचा अर्थ लवकरच तुमची कोणती तरी इच्छा पूर्ण होणार आहे आणि तुमचे सर्व प्रॉब्लेम संपणार आहेत आणि लवकरच तुमच्या इच्छाही पूर्ण होणार आहेत. आणि स्वप्नात जर नवरी रडताना दिसली किंवा तिची सासरी पाठवणी करताना आपल्याला दिसलं तर तुमचं जे काय कार्य ते पूर्ण होणार नाही असं सांगितलं जातं. जर स्वप्नात नवरी आणि नवरदेवाची सप्तपदी करताना दिसलं तर ते अशुभ मानले जाते. याचा अर्थ येणाऱ्या कामात तुम्हाला नक्कीच अडचण येणार आहे आणि त्याचा अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागणार असे. जर तुम्ही विवाहित असाल आणि स्वप्नात तुम्ही स्वतःचंच लग्न पाहत असाल तर असं स्वप्न अशुभ मानलं जातं. यामुळे पती पत्नीमध्ये वाद निर्माण होऊ शकतो आणि दाम्पत्य जीवनात तुमच्या अडीअडचणी येऊ शकतात. जर एखादी व्यक्ती स्वप्नात आपलं म किंवा सारस पक्षी पाहते असा स्वप्नांचा अर्थ असा होतो की त्या व्यक्तीला नक्कीच रूपवान पत्नीही मिळणार आहे. जर स्वप्नात तुमचे पूर्वज आनंदी दिसले तर ते आपल्याकडून घडलेल्या पूर्ण पुण्यकर्माचं दर्शन ते आपल्याला देत आहेत. श्राद्ध काळात जर तुम्हाला असे स्वप्न पडले तर ते शुभ मानले जाते. जर स्वप्नात तुम्ही मृत व्यक्तीबरोबर गप्पा मारत असाल तर आपले पूर्वज नक्कीच आपल्यासाठी त्या पूर्वजासाठी आपण काहीतरी दानधर्म करावा असं सांगितले जाते. पुराणानुसार जर एखाद्या व्यक्तीची इच्छा अपूर्ण राहिली तर त्यांचा उद्धार होत नाही, म्हणजे त्यांना मुक्ती मिळत नाही, तर ते आपल्या जवळच्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन संपर्क करत असतात. तर अशा व्यक्तीसाठी आपण नक्कीच दानधर्म हा करावा. स्वप्नात जर आपली मृत व्यक्ती आजारी दिसली, रडताना दिसली किंवा कुठल्या तरी वाईट परिस्थितीमध्ये आपल्याला दिसली तर ते अशुभ मानले जाते. यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागेल हे नक्कीच. त्यामुळे तुम्ही असे जर स्वप्न तुम्हाला पडले तर नक्कीच ज्योतिषाचा सल्ला घ्या आणि पितृदोष निवारण तुम्ही नक्कीच करा. जर स्वप्नात तुम्ही पूर्वजांना अन्न खाऊ घातले असेल असे दिसले तर तुम्हाला येणाऱ्या काळात नक्कीच तुमचा धनप्राप्तीचे संकेत सांगितले जातात आणि तुमची कुठली एखादी योजना असेल तीसुद्धा पूर्ण झाली असेल. आणि जर तुम्ही मृत व्यक्तीबरोबर स्वप्नात दोघं पण जेवण करत असतात असं जर दिसलं तर असं समजा की पूर्वजांचा तुमच्यावर खूप आशीर्वाद आहे. असं स्वप्न जर तुम्हाला पडत असतील तर ते यमाचे संकेत आहेत असंच पुराणानुसार सांगितलं जातं. परंतु स्वप्न हे कुठल्या परिस्थितीत पडतं त्यानुसार ते संकेत ओळखले जाते. असं म्हणतात की पहाटेचे स्वप्न खरं ठरतात, म्हणजे तीन ते पाच यावेळी जे स्वप्न पडतात त्या स्वप्नांना अर्थ असू शकतो असंही सांगितलं जातं. परंतु तुम्हाला कफ, वात, पित्त या तीन दोषामुळे जर स्वप्न पडत असेल तर त्या स्वप्नाला अर्थ नसतो असंही सांगितले जातं. त्यामुळे तुम्हाला स्वप्न कोणत्या परिस्थितीत पडतं हे त्यावरून त्याचे संकेत हे ठरवले जाते. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ते मला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.